नमस्कार सर्वांना. आज आपण बनवणार आहोत जी आपण भाजी फेकून देतो त्या भा त्याच्यापासूनच आपण मस्त चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी बनवणार आहोत. मुळा आपण बाजारातून घेऊन येतो पण त्याची जी भा पुढचे पानं आहेत ते आपण फेकून देतो, पण हे फेकून न देता याची भाजी करून खाल्ली ना खूप पौष्टिक असते. ही आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, तसेच पोटाचे जे काही आजार असतील तुम्हाला तेही यामुळे दूर होतात. आणि यामुळे यामध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यासाठी ही भाजी खाणं खूप आवश्यक आहे. तर आज आपण मुळाच्या पानांची भाजी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, चिरलेली मिरची, कारण लहान मुलं खात नाहीत ठेचा जास्त तिखट होईल म्हणून मी मिरची चिरून घेतली आहे. तुम्ही हवं तर ठेचाही वापरू शकता. आणि ठेचलेला लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे, का टाकलं तर असेल तर टाका, नसेल तर स्किप करा. एक कढई तापत ठेवली, त्यामध्ये मस्त असे जिरे टाकले आणि जिरे छान फुलले की त्यामध्ये आपण जो चिरला होता बारीक कांदा तो टाकला. तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तो पण टाकला तर खूप मस्त लागते, कारण त्याची चव ही वेगळीच असते. त्यानंतर ना कांद्याच्या नंतर मिर मिरची टाकली चिरलेली आणि हे व्यवस्थित परतून घेतलं चमच्याच्या साहाय्याने. बघा अशा प्रकारे परतून घेत आहे. आपल्याला कांद्याला तांबूस रंग येऊ द्यायचा आहे आणि मिरची पण त्यामध्ये परतून होईल. हे बघ आपला कांदा मस्त परततोय आणि त्यामध्ये टाकायचं आहे ठेचलेला लसूण, कारण आधी कांद्याच्या आधी जर लसूण टाकला असता तर तो करपला असता किंवा कांदा परतूपर्यंत तो जास्त क क परतून झाला असता, त्यामुळे मी कांदा टाकल्याच्या नंतर ना लसूण टाकला. हे बघा अशा प्रकारे लसूण पण मस्त परतून घेते आहे कांद्यामध्ये. आपला कांदा परतून झाला आहे आणि त्यामध्ये आपण चिरलेली बारीक अशी चिरून घेतलेली मुळ्याच्या पानांची भाजी टाकून घेतली आहे आणि तीही चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं पाणी टाकायचं नाही, काही नाही, कारण पालेभाज्यांना ऑलरेडी पाणी त्यांच्या स्वतःच्या अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून झाली भाजी. दिसायला खूप दिसतात पालेभाज्या, पण जेव्हा बनवतो ना तर त्याच्यानंतर ना खूप कमी होतात, त्यामुळे त्यामध्ये मीठ आधी टाकायचं नाही, मीठ हे सर्वात शेवटी टाकायचं आहे. हे बघा अशा प्रकारे आपली भाजी वाफून झाली आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि त्या त्यामध्ये शेंगाचं जाडसर कूट पण टाकून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मीठ टाकलेलं व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मिठामुळे याला नंतर पाणी सुटेल. हे बघा अशा प्रकारे आणि याच्या जास्त जाड काड्या नाही घ्यायच्या, ते शिजायला खूप वेळ लागतं, त्यामुळे जास्त काड्या नाही घ्यायच्या, कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या. हे बघा, मस्त आपली भाजी शिजून तयार आहे. यामध्ये पाणी न टाकतासुद्धा ओलसर आहे भाजी. बघा, दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला पण खूप छान चव असते याची. हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, मी त्याचे जे काड्या घेतलेल्या ना ते दाबून बघते भाजी शिजली आहे का नाही. हे थोडं शिजायची बाकी होती, त्यामुळे मी परत एक दोन मिनिटे वाफ काढून घेते आणि नंतर ना आपली भाजी शिजली आहे. हे बघा, भाजी आपली शिजली आणि खाण्यासाठी तयार आहे. भाकरीसोबत पण खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.